नमस्कार, माझे नाव जसलीन फैयाज हाजू. मी आता आठवीमध्ये शिकते आणि मी खरवते गावात राहते आणि त्यातील वाणीवाडी येथे राहते. तर मी जेव्हा इयत्ता सहावीमध्ये होते तेव्हा माझी इस्रोसाठी निवड झाली आणि त्यानंतर इयत्ता सातवीमध्ये असतानाही इस्रो आणि नासा दोन्हीसाठी निवड झाली. तर इयत्ता सहावीमध्ये असताना मी इस्रोला गेले तेव्हा अगोदर केंद्रस्तरावर परीक्षा झाली, त्यातून मुलं निवडल्यानंतर बीटा स्तरावर परीक्षा झाली, त्यातूनही मुलं निवडली आणि त्यांची सर्वांची मग तालुका स्तरावर परीक्षा झाली आणि त्यातून मग 10 मुलं निवडली आणि ती जिल्हास्तरासाठी पात्र ठरली. आणि त्या 10 मुलांमधून इस्रोला आणि नासाला जाण्यासाठी काही मुलांची निवड केली. त्यातील जे पहिले हायेस्ट तीन मुलं होती त्यांना इस्रोला जाण्याची संधी होती, ती पण एरोप्लेनने. परंतु मी चौथ्या क्रमांकावर होते म्हणून मी दुसऱ्या बॅचमध्ये एरोप्लेनने नाही तर ट्रेनने गेले. त्यानंतर इयत्ता सातवीमध्ये असतानाही सुद्धा केंद्रस्तरावर पहिली परीक्षा झाली, त्यानंतर डायरेक्ट तालुका स्तरावर परीक्षा झाली आणि त्यातून मग 10 मुलं निवडून ती जिल्हास्तरासाठी पात्र ठरवली. आणि मग जिल्हास्तरामध्ये 10 मुलांपैकी सहा जणांना इस्रोला जाण्याची संधी दिली आणि त्यातील तीन जणांना नासाला जाण्याची संधी दिली. तर मी तालुक्यात प्रथम होते म्हणून मला नासा आणि इस्रो दोघांना जायची संधी मिळाली आणि तेही एरोप्लेनने जायची संधी मिळाली. तर यासाठी मी तयारी कशी केली, तर शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी मला सर्व पुस्तके आणून दिली, प्रयोगवह्या आणून दिल्या. त्यातून मी जे मेन मुद्दे होते ते पाठ केले, सर्व प्रयोग पाठ केले आणि त्याचप्रमाणे इंटरव्ह्यूलाही ते प्रयोग आले होते. छोटे छोटे प्रश्न असतात ते 15 आले होते, मोठे प्रश्न पाच आले होते आणि प्रयोग तीन आले होते. तर मी ते सर्वांची तयारी अगोदर इयत्ता सातवीचं पुस्तक, पाचवी आणि सहावी तिन्ही पुस्तक घेऊन ते पाठ केले आणि त्याचे प्रयोग उतरवून काढले, ते टप्प्याटप्प्याने पाठ केले आणि ते प्रयोग करून पाहिले. तेव्हा ते माझ्या एकदम डोक्यात फिट्ट बसले आणि त्यामुळे मला ते इंटरव्ह्यूमधले प्रश्न आरामात सोडवता आले आणि त्यामुळे माझी अशा प्रकारे इस्रोमध्ये आणि नासामध्ये निवड झाली. आणि जेव्हा आम्ही इयत्ता सहावीमध्ये इस्रोला गेलो तेव्हा तिथे रॉकेट्स दाखवले, शटल्स दाखवले आणि त्यानंतर आम्हाला त्यातली जी माहिती कळाली नाही ती आम्ही त्यांना पुन्हा विचारली, त्यांनी आम्हाला पुन्हा समजावून सांगितली. त्याचप्रमाणे इयत्ता सातवीमध्ये आम्ही जेव्हा इस्रोला गेलो तेव्हाही आम्हाला त्याच ठिकाणी नेले गेले आणि तिथे पुन्हा स्नेक पार्कमध्ये आम्ही गेलो, तिथे स्नेक्सचे विविध प्रकार पाहिले आणि इस्रोमध्ये आम्ही रॉकेट्स पाहिले, शटल्स पाहिले, त्याचबरोबर एक मूवी पाहिली ज्यामध्ये आपल्या इस्रोचा इतिहास दाखवला गेला. आणि नासामध्ये गेलो तेव्हाही तिथे नासामध्ये एक ATX camp होतं. तिथे मुलांना सायन्सचे जे गेम्स असतात ते दाखवले गेले आणि ते आम्हाला आमच्याकडून करून घेतले गेले आणि तसेच रॉकेट, शटल्स यांची माहिती दिली. आणि त्याचप्रमाणे नासाने सध्या लॉन्च केलेले जे शटल्स आहेत ते त्यांचीसुद्धा माहिती दिली गेली. Thank you.